Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. चला तर मग आज सकाळीच कामांची एवढी गडबड असते, जेवण बनवत होते आणि तोपर्यंत माझा सिलेंडर संपला, पण एक्स्ट्राचा होता तोपर्यंत मग मी तो काढला आणि दुसरा चेंज करायला लागले. आणि मग सकाळची सर्व कामं आवरून फक्त जेवण बनवायचं राहिलेलं. आणि या एंजलचं पण आजपासून ट्युशन सुरू आहे, त्याच्यामुळे पूर्ण शेड्यूल माझा आता बिझी होणार आहे आणि मग पुन्हा आपली तीच कामं. चला तर मग पुढे व्लॉग कंटिन्यू करते.
Hello guys, good morning and welcome back to my new vlog. आज आहे संडे आणि संडेला म्हणजे पाण्याचा जरा प्रॉब्लेम चाललेला आहे, त्याच्यामुळे पाणी लवकर जातं. तर सकाळी नऊपर्यंत सगळी कामं आवरून झालेली आणि त्याच्यानंतर होत होते खूप बोर. का जेवण वगैरे झालं बनवून आणि जेवायचं बाकी आहे. आणि एंजलचे पप्पा लिटरली चार दिवस बाहेर आहे, बाहेर गेलेले, तर आज येणार आहेत, म्हणजे येतील एक एक सव्वा एकपर्यंत. तर मुली खूप एक्सायटेड आहे, एंजल मिश्का दोघी पण. पप्पा दोन चार दिवसानंतर भेटणार आहे, त्याच्यामुळे त्यांचे ना सकाळपासून वेटिंग चाललेलं आहे. आणि आज संडे असल्यामुळे मेगा ब्लॉक आहे, पण ट्रेन त्यांना भेटलेली आहे, तर आता येतील थोड्या वेळात. तर आपण बघूया आता किती खुश होतात. आणि तिने मिश्का पप्पांना खाऊ आण, खाऊ खाऊ खाऊ, तर बघू काय आणताय ते तिच्यासाठी. तर चला मग भेटूया थोड्या वेळात. कुठे गेलेलीस?
सेजलच्या घरी आता आली. आता आली सेजलच्या घरी गेली.
आता आली सेजलकडून. तुला कोणी बोलवलं
काय?
घरी? कोणी बोलवलं? तू तर खेळायला गेलेलीस ना?
आई.
पप्पा येणार आहे म्हणून.
पप्पाची राखी, पप्पाचा फोन.
खोल, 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 खोल. नाही, एक झोप
अय्या किती झोप येते ग ती.
उठल्यावर खा मिश्का.
झोपून गेले ते,
शॅम्पू नाही धुतो के?
हा, तू आता खाते का नंतर खाशील?
झोपून गेले. आणा इकडे तिला, किती वाट बघत होती ती, दोन मिनिटात झोपली,
दोनच मिनिटं लेट झालं माझे बाबू.
झोपून गेले.
त्याला काही चालू का होत नाही? चालू का होत नाही?
चालू आहे, मी बंद केलंय आता.
थांब, चिक चिक थांब. आंबा आणला मी तुला, आंबा आणला, आंबा.
ती बघ उठली. एंजो
बाबा बाबा बाबा, हा, टा, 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 टा.
एंजो झोप येते ती, असं कुठे तिच्या अंगावर टाकते.
यो. तिला आंबा थांब.
परत झोपली.
नाही पाहिजे दीदी खायला लागली तुझा आंबा. जाऊ दे,
जाऊ दे, झोपू द्या, उठल्यावर खाय. खाते तू? ज्यूस घ्या, ज्यूस घ्या, ज्यूस घ्या एंजो तिच्या हातातून.
नाही पाहिजे.
झोपली परत.
जाऊ दे सोड. ए नको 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 विंचू, आम रस कमी, आम कमी हा, रस कमी होईल, नको करू.
काय चाललंय बाबू?
आणि टाकूच नको, काय की ना आंबाला कमी आहे.
पातळ होईल काय होते.
हे आंबट.
घे पाणी. आता कुठे जातेस एंजल? मग घरातच बस, दरवाजा बंद कर. खूप खेळली.
ते टॉप पूर्ण करून होतं.
नाईटला घाल ना.
रात्र झाली
आता झोपतेस तू? घे. मी पिऊ मी पिऊ मी पिऊ. हम्म.
ये नहीं, ये ऐसा हो जाता ना इसकी वजह से, तो अभी अभी सही हो गया. इधर कपड़ा झाड़ के दो.
जेवणाची तयारी झालेली. आज जेवणामध्ये चिकन, थोड्याशा क्वांटिटीमध्ये डाळ भात आणि चपाती होणार आहे. आणि मी डाळ भात लावून ठेवला आहे आणि पीठ मळून ठेवले. पप्पा गेले चिकन आणायला आणि टी व्ही खराब झालेला, तर एंजलचे पप्पा सकाळीच आले, तर ते गेले टी व्ही घेऊन. पण टी व्हीला खूप खर्च सांगितला, आता बघूया काय होतंय पुढे. आणि बाहेर खेळताय ते दाखवते मी आतमध्ये. त्याला आज आहे मंडे आणि एंजलचे झालेले आता ट्युशन स्टार्ट, म्हणजे दहा तारखेपासूनच सुरू आहे, पण तिला सुट्ट्या आहेत तर एक दिवस अजून खेळते, एक दिवस असं करून तिने वीस तारीख केली. आणि मग एंजल ट्युशनला जाणार, त्याच्यामुळे मी सकाळी लवकरच काम आवरून घेतलं. आणि एंजल जाणार ट्युशनला, त्याच्यामुळे सकाळी मी लवकरच सगळं काम आवरून घेतलं. कारण मग आता दीड महिने झाले असतील एंजल घरी येते, ही हिला तिची सवय झालेली आहे खेळायला आणि ती तिच्या फ्रेंड्सला घेऊन येते, तर तिला ना त्या लोकांची सवय झालेली आहे. आणि मग त्याच्यामुळे मी म्हटलं ही एकटी माझ्या मागे मागे किरकिर करत राहणार, रडत राहील, त्याच्यामुळे मग मी सकाळी लवकर कामावरून गेलं घेतलं. आणि तिचे पप्पा पण गेलेले आहेत आता बाहेर, कधी येतील त्यांचा काही ठिकाणा नाही आहे. आले तर नाईटपर्यंत येतील किंवा मग चार ते पाच दिवस लागतील त्यांना. सो चला असू द्या, आता सगळं आवरून घेते. सकाळी जेवण वगैरे पण झालेलं आहे माझं. आता वाजलेले आहेत साडे अकरा, एंजल येईल साडेबारापर्यंत. आता तोपर्यंत हिच्या मागे खेळायचं आणि मग हिला एक वाजता झोपवायचं, असा हा माझा शेड्यूल आहे. चला तर मग आता मिश्का काय करते बाहेर बघते.
आज थोडा आमच्याकडे पाऊस पडायला लागलाय, नाहीतर नुसतं ढगाळ वातावरण होत होतं, पाऊस काही पडत नव्हता. चला तर मग जेवणाला लागलेले आणि आज जेवणामध्ये दोडक्याचा रस्सा, चपाती, भाकरी आणि भात असं काही बनवणार आहे मी. ते बघा मागे. आणि आज कदाचित आमचा टी व्ही पण येईल. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
आमची आलेली आहे टीव्ही.
टेढ़ा लगाओ, टेढ़ा, ऐसा टेढ़ा लगाओ ना.
चिपक जाए वो.
तिथं टीव्ही लावून.
दोन.
देखा, अरे वो टैप दिखा.